मित्र आलेला आहे.
It's a boy or it's a girl or girl or boy. माझं गाव आहे ब्रेमनवाडी आहे, ब्रेमनवाडी.
ओके, मी काय पोरी येते यार, फुगा घालवला वर.
व्हिडिओ मध्ये असलेल्या गोष्टी काल्पनिक आहेत.
हा, ह्या सगळ्या गोष्टी काल्पनिक आहेत आणि याचा कुठेच रियालिटीशी संबंध नाहीये. फेक रिॲक्शन देतोय. अरे बाप रे, डेंजरस. जनता वॉन्ट्स टू नो काजू कसा असतो. तर मित्रांनो, आपण निघालेलो आहे, ट्रेनमध्ये बसलेलो आहे. आज येणार आहे दुर्गेशची बायको, तर आपण त्या सेलिब्रेशनसाठी चाललेलो आहे. तर आज आपल्याला खूप मज्जा करायची आहे, मस्ती करायची आहे. आम्ही तिचं welcome करणार आहे. ॲक्च्युली फर्स्ट डे असणार आहे तिचा जर्मनीमध्ये, तर आम्ही welcome करायला चाललो आहे. तर खूप फन करू आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
चला मग पुढे भेटूया, तुम्हाला ब्रेमेनला गेल्यावर दाखवतो ते.
गाईस, तर आम्ही पोचलेलो आहे हाऊटबानहॉफला आणि आता जाणार आहे आम्ही डिरेक्ट शॉपिंग करायला.
तर जसं सोनालीने सांगितलंय, आपण पोचलेलो आहे ब्रेमेन हाऊटबानहॉफला आणि आपण चाललेलो आहे ब्रेमेन हाऊटबानहॉफवरनं प्रियाला भेटायला. पहिल्यांदा तुम्ही हाऊटबानहॉफचा व्ह्यू बघून घ्या. हे स्टेशन बघू शकता ब्रेमेन हाऊटबानहॉफचं. तर ही आलेली आहे प्रिया
दिसतच नव्हती मला. प्रिया कुठे कुठे?
आणि दोघी बहिणींचं मिलन होतंय.
कशी आहेस सोना?
खूप दिवसांनी भेटल्यासारखं करू नका, फेक फेक नाही करायचंय. प्रिया, तुला शिकवलंय ना मी.
हाय.
आता आपण चाललेलो आहे पहिल्यांदा वुलवर्थ मध्ये. तुम्ही शॉप बघू शकता वुलवर्थचं, असं त्याचं नाव आहे वुलवर्थ. ऐका ना, रेड आणि सिल्वर कलरचे घ्या.
बरोबर. सिल्वर नाही आहे ना झाड, हार्ट शेप पाहिजे. हार्ट शेप ओनली रेडच आहे.
असणार हार्ट शेप नाही असणार. कसं वाटतोय? काय लिहिलंय त्याच्यावर?
I am the queen of the day. I know.
तू नाहीयेस क्वीन, आजची दुसरी आहे. आज दुसऱ्या पोरीचे लाड आहेत. तर आपण या तीन गोष्टी घेतलेल्या आहेत. प्रियाने बिल केलेलं आहे. इथे एक सेक्शन आहे त्या डेकोरेशन करण्याच्या गोष्टींचा.
It's a boy or it's a girl or girl or boy.
एवढ्या लवकर घाई करायची गरज नाही Priya. It's a boy or girl, थोडा टाइम आहे अजून it's a boy or girl करायला. घाई नाही, मम्मी पप्पा समजून घ्या. <laughs> आधीच क्लिअर करतोय बाबा मम्मी पप्पांना. पोरी पटापट पटापट बाहेर चाललेले आहेत. तर प्रियाच्या ओळखीन दिसलेल्या असतील तुम्हाला थोड्याफार. फेमस प्रिया, फेमस आहे लय.
त्याला पण घेतो. हे माझं गाव आहे, हे माझं गाव आहे. प्रियांका शिरसटचं ब्रेमनवाडी आहे, ब्रेमनवाडी.
तर आता आपलं पुढचं स्टेशन आहे ओयरो शॉप. तिथे तुम्ही बघू शकता काय काय व्हरायटीचे फुगे आहेत आणि काय आहेत. Just marriage.
वा, बरं झालं लक्ष गेलं तुझं, मला कसं नाही दिसलं. तर आपण आलेलो आहे परत एकदा त्याच दुकानात, कारण की जे फुगे आवडले होते आम्हाला तेच फुगे छान आहेत म्हणजे खरं तर. पण माझ्या डोक्यात आता असं विचार चाललाय की त्यांना अशी युजफुल गोष्ट देऊ शकतो का काय.
युजफुल काहीच नाही, हेच आहे ते क्वीन ऑफ the day ते घेतले आपण. मग king of the I am the king of everything ते पण घ्यायचं.
आहे ना, I am king of everything.
हां, हे दोन कप त्यांचं दोन झालं, ठीक आहे. आणि हे एक आणि हे ठेव, फोटोला छान वाटेल झालं मला असं वाटतं. ते कुठे पण ठेवू शकतात आहेत.
मित्रांनो, इथे आपण फुगे घेतलेले आहेत, तर हे फ्रीमध्ये आपल्याला हवा भरून देतात आहेत.
बलून घेतल्यावर, बलून घेतल्या
बलून विकत घेणं इम्पॉर्टंट आहे.
A few moments later.
तेव्हा
काय पोरी आहेत यार, ह्या पोरी बघा काय आहेत. फुगा घालवला वर. Unsere Freund kommt aus Indien.
काय म्हणतात कपलला या
Er hat letzte Woche schon ja Shower gehabt.
मी नाही केलं, हिने केलं. ही अशी करत होती, मग
मीच ती मी नव्हे, ती मी नव्हे.
रुको जरा, सबर करो.
हा,
ओके, मी सेकंड टाइम पण फुगा घालवला होता वर.
तुमच्याकडे आहे का रे शूटिंग आहे?
येस, किती किती हाईट पर्यंत आले ते नाही माहिती, बट काहीतरी रेकॉर्ड झाले, बघू आपण.
बघ सोनाली, ऍटलीस्ट पकडला.
ते कुठे गेलं मला कळलं, पण अशी अशी पकडते.
सोनालीवर गेल्यावर त्याला म्हणतो
तर फुलांच्या किमती बघू शकता तुम्ही. 10 युरोला आहे, 20 युरोचे. हे आपण जे गुलाब घेतलंय ते 20 युरोचं आहे. 20 युरोला एक बुंड आहे. एक बुंड म्हणजे एक 10 फुलांचा सेट.
फायनल आलेच
Dieses gebunden und schwarzes Papier.
genau.
आलेच गुड या. ही आमची शॉपिंग झालेली आहे मित्रांनो. हे आम्ही त्यांच्यासाठी आमच्याकडून गिफ्ट म्हणून घेतलेले आहेत फ्लावर्स, आणि हे फ्लावर्स आम्ही घेतलेले आहेत घर डेकोरेट करण्यासाठी. प्लस आम्ही केक पण घेतलेला आहे. So I think so Sonali
सगळी शॉपिंग झालेली आहे.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे घरी. आम्ही पूर्ण शॉपिंग करून आलेलो आहे आणि आम्ही खूप साऱ्या गोष्टी विकत घेतल्यात. तुम्ही बघू शकता टाइम, आता टाइम झालेला आहे 7:45. आम्ही पूर्ण तयारी करून रेडी आहे आणि तयारी बऱ्यापैकी होत चालली आहे. पोरींची तयारी चालू झालेली आहे. खूप साऱ्या गोष्टी आणल्या दाखवण्यासाठी, खूप साऱ्या वस्तू आहेत ज्या आम्ही त्यांच्यासाठी करतोय आणि डेकोरेशन क्रिएट करतोय. आणि तुम्हाला आता मी चला घेऊन जातो आमच्या एका रूममध्ये, जिथं आम्ही त्यांच्या बेडरूममध्ये आम्ही एका प्रकारचं डेकोरेशन करायला सुरुवात केलेली आहे. तर हा बॉक्स आहे ज्याच्यात सगळ्या वस्तू भरलेल्या आहेत आणि तयारी चालू आहे. सोनाली हाईटचा फायदा असल्यामुळे चिटकवतीये.
हे घे कुठंतरी लाव.
बघू आता डेकोर झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं आहे काय आहे. पूर्ण रूम सजवल्यानंतर एक टूर देतो तुम्हाला, टूर, रूमची टूर.
तर मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे हाऊटबानहॉफला दुर्ग्याला घ्यायला. तर आपण आलेलो आहे, त्याची ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर 8ला येणार होती. तर आता मी चाललेलो आहे प्लॅटफॉर्म नंबर 8ला. 8 हा पुढचाच प्लॅटफॉर्म आहे. मित्र आलेला आहे. फर्स्ट रिॲक्शन ही खदखदून हसण्याची रिॲक्शन आहे. एवढ्या सगळ्या बॅगा आलेल्या आहेत आपल्याला.
हे काहीतरी काही
हमाली काम चालू झालेलं आहे आपलं. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
तिची आता सध्या तुला थोडीशी दमलेली रिॲक्शन येईल, पण उद्या सकाळी रिॲक्शन घे तुझी.
खूप दमले, खूप दमले.
उद्या सकाळी मी नसणार आहे बघायला.
बॅगा ओढून ओढून खूप दमले.
चला.
जर्मन टाइम नुसार 8:30ला निघालोय सकाळी.
हा हा
आता रात्रीचे जवळपास 10 वाजलेले, 9:45 झालेत.
हा.
तो असा पूर्ण एवढा मोठा प्रवास करून आलोय म्हणून तो चेहरा तसा दिसत असेल, ती आनंद तुला दिसत नसेल चेहऱ्यावरती, एक्साइटमेंट.
नाही, तो एक्साइटेडच दिसतोय. तू एक्साइटेडच दिसतोय मला. ती थोडस असं
ती थोडीशी तिची बॅटरी डाऊन झाली आहे आता म्हणून.
घरी गेल्यावर खुश होईल ती, तिला छान वाटेल स्वतःचं घर बघितल्यावर.
येस,
स्वतःच्या घरात जायची फिलिंगच वेगळी असते. येस, या
काय पाहिजे?
तू आहे guest of honour.
अच्छा, मी आहे का काय?
हा, गेस्ट ऑफ ऑनर तू आहेस.
या या या.
हे कसं उडवतात?
आमची प्रिय विचारते कसं उडवतात.
कसं उडवतात डुबू?
इथं इथं मध्ये उडव.
स्टार्टिंगला उखाणा
विदाऊट उखाणा एंट्री नाही.
दोघांनी पण.
येस, विदाऊट उखाणा एंट्री नाही.
Direct research.
Research आहे, रिसर्च.
असू दे, असू दे, असू दे.
भाऊजी, तुमचं पण रिसर्च चालू असू द्या.
त्याचं फिक्स आहे, मेथीत मेथी भाजीची.
तो कोणी सांगितलं ते पण विचारा. मी सांगितलं टायमावर.
मी विदाऊट उखाणा एंट्री नाही ते बघू.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. पसारा केला मी तर दुर्गेशने तो आवरायचा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
प्रिया प्रिया.
मी का?
हा.
थांबा की आता
निळे पाणी निळे आकाश
ओय ओय थांबे बाबा, डेंजरस बोलतोय काहीतरी. ऐक ऐक ऐक. हा, मला वाटलं मराठी बोलतोय.
निळे, अरे यार कॉन्सन्ट्रेशन खराब झालं.
नाही नाही नाही, बोल बोल बोल.
निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान.
उभे राहा मध्ये मध्ये चिटकून उभे राहा.
जवळ या ना जरा.
Just married.
निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, काजलचं नाव घेतो ठेवून सगळ्यांचा मान.
हा,
ओ.
अरे बापरे, अरे बापरे,
पडशील प्रिया.
अरे बापरे, डेंजरस.
दुर्गेश किती फेक रिॲक्शन देतोय. अरे बाप रे, डेंजरस. परत दे जरा रिॲक्शन, मी झूम करून बघतोय. अरे बाप रे, डेंजरस का? काजल इकडे बघ. येस, माझ्या आवाजाकडे,
आता कसं डोळे बंद केल्यावर कसं कळेल?
माझ्या आवाजाकडे, माझ्या आवाजाकडे बघा. येस, आता द्या रिॲक्शन.
अरे बापरे, एवढं करायची गरज नव्हती.
असू दे रे दुर्गेश.
अरे बाप रे, परत आलं दुर्गेश तुझं.
मी चाललो, जाऊ दे, चला आपण जाऊ.
बसून
गुडघ्याव बसून नाही तर बसशील मांडी घालून.
गुडघ्या.
इकडे ये की थोडं.
फुलं फुलं दाखव, दाखव ना, राऊंड फिरव आणि असं आडवा असा पकड डुबू.
फुलं तसं नाही, अँगल अँगल.
Yes, exactly.
असं
Congratulation
ये आम्ही दाखवून ऑडियन्स.
दुर्गेश. मेन माणूस कॅमेऱ्यात आला पण पहिलं तिचं रिक्वायरमेंटच ती आहे. आम्हाला दाखवा आधी. जर प्रिया येते छान, Audience खूप छान येतोय.
Thank you.
ऑडियन्स तुला बघून खूप आता पुढच्या व्हिडिओ मध्ये तुझी डिमांड असणार आहे. सगळे म्हणतील प्रिया परत त्या व्हिडिओ मध्ये पाहिजे.
प्रिया का टाकले? कोण प्रिया? चला हे दाखव.
मग कशाला म्हणली ऑडियन्सला घे. तर
ऐका, तुम्ही दोघं प्लीज नखरे करा बरं का. वाव, त्यांनी असेल.
हे व्हिडिओ चाल.
रिएक्शन.
प्लीज तुम्ही ते कार्ड घ्या हळूहळू आणि असं दाखवा की आम्ही त्यात काहीतरी लिहिलंय, आम्ही विसरलोय.
अच्छा, ओके.
आम्ही कार्ड घेतले तुमच्यासाठी, आम्ही त्याच्यात.
आणि कार्ड घ्या आणि तुमच्या दोघींच्या मनात आमच्याबद्दल जे जे वाटतंय ना की आम्ही तुम्हाला जे जे चांगलं चांगलं म्हणू ते तुम्हीच म्हणा. आम्ही लिहिलंच नाही, <laughs> विसरलो आणि कार्ड मध्ये लिहिलं विसरलो तुमच्यासाठी.
तर आता हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय प्रिया किती फेक आहे हे दाखवतो मी तुम्हाला याच्यात. फेक प्रिया, फेक प्रिया, एवढी फेक व्यक्ती कुठेच बघितली नसेल तुम्ही, बघून घ्या.
तुझ्या नवऱ्याला नवऱ्याला कळालं पाहिजे.
तुझी आयडिया होती, कळलं का, की प्रिया त्यात आपण लिहिलं विसरलो, आपण त्यांना सांगू की काहीतरी वाचा खोटं खोटं. It was your idea.
बर, आता एक काम करा, तुम्ही ते रिॲक्ट करा की खोटं खोटं तुम्ही बघताय.
व्हिडिओ मध्ये असलेल्या गोष्टी काल्पनिक आहेत.
हा, ह्या सगळ्या गोष्टी काल्पनिक आहेत आणि याचा कुठेच रियालिटीशी संबंध नाहीये.
हे काढून ठेव आता तुम्हाला, इथं ठेव.
अरे तुकडे बा.
दोन्हीकडून आहे बा, आम्ही तसंच घेतलंय, आम्ही ते लिहून आणलंय स्पेशल.
प्रिंट करून आणले तुमच्यासाठी खास.
हो, तुझा तो आहे का? तू केलीस का?
फेक तेजस बघा इथे तुम्ही फेक तेजस प्रिंट करून आणले म्हणे. इथं तुम्हाला खरा तेजस दिसेल, एक नंबरचा फेक
पुढचं काय आहे?
चॉकलेट.
काजूच्या शेप मध्ये काजू घातली.
अरे काजू नाही, हृदयाच्या शेप मध्ये ते.
काजू असा नसतो, काजू असा असतो.
कसा कसा असतो?
कसा असतो? कसा असतो?
खोबरं आहे का काय? काजू आहे का खोबरं आहे?
काजू काजल, काजू कसा असतो? काजू
जनता वॉन्ट्स टू नो, काजू कसा असतो?
काजल, काजू कसा असतो सांग.
प्रिया सांग,
काजू, काजू कसा असतो?
असा कर.
काजू,
एक्झॅक्टली तसंच असतो.
काजू सांग,
कळालं का तुला?
प्रत्येक शेपचा काजू का? असा पण, असा पण.
सगळ्यांना सांग, लोकांना काजू कसा असतो.
दाखव.
कर की कर, काजू असा असतो.
मी ओके, मी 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 टायटल ठेवणार आहे, काजू कसा असतो.
असा असतो. नागिन नागिनसारखं वाटतंय ते.